तुम्ही जर वास्तुदोषामुळे अडचणीत असाल, तुम्हाला कुठल्याच कामात यश मिळत नसेल, घरात पैसा अजिबात टिकत नसेल, काही आरोग्याच्या समस्या असतील, तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही श्रावण महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीच्या दिवशी घरात शिवलिंग तयार करून त्याची पूजा करा. सोबतच दोन लवंगा आणि कापूर महादेवाच्या या पिंडीला अर्पण करा. महादेवाच्या पिंडीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे तुमच्या घरातील जे काही वास्तुदोष आहेत ते नष्ट होतील आणि तुम्हाला वास्तुदोषापासून मुक्ती मिळेल. सोबतच वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण महिन्यात दररोज सकाळी उठून आंघोळ करून महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाची भक्तिभावाने पूजा करा. महादेवांना बेलाची पानं अर्पण करा. सायंकाळच्या वेळी देवघरात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावा. दररोज सकाळी घरात कापूर लावा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होईल. वास्तुदोष दूर करण्याचे अनेक उपाय वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत. त्यातील काही उपायांची आपण आज माहिती घेतली. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरातील देवी देवतांच्या फोटोची दिशा देखील योग्य असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.